तर इथं आपण तळण घेतोय आता ही. इथं आपला मसाला लय आपल्याला लय आवडत नाही. तर मी रोजच टाकत असते बरं का असा, म्हणजे जरबारी ना. तर त्यात आता इथं सुहाना घरकुल टाकते, थोडासा टाकले त्यात. यात आता सुहाना.
सोनं.
आणि आता इथं मिरची पावडर. काय करता, तिखट संपलंय आपलं.
कर की. मी ह्यानं मोठा वाढवलाय.
बुकटाच खावा लागतोय आपल्याला. तर याने पोटात कळ निघते. अजून एक तरी ताप आहे का? हो का? ते आपलं चिकन. लय भाजी करत नाही हो मी. बघा बघा, आपलं बारीक चुलीवर बघा किती, म्हणजे आरावर थोडंसं हे केलं का नाही एवढ्या जाळावर तर लय भारी होतं या, आरक उतरतंय. तर आपल्या मकाच्या भाकरी हो का आरावर भाजलेल्या कशा खुसखुशीत खमंग लसलशीत हाय ते आहे का?
ते भारी का?
हम्म.
हाय.
तर इथं भाकरी करू. तर आता मी आत वरनं थोडीशी कोथिंबीर टाकते. बाळा, कोथिंबीर आण गं बाय. तरी बघा आपली कोथिंबीर.
ना चक्कर पडशील तेवढं.
बाजार दिवशीच बघा ताजं ताजं खायला मिळतंय, परत मिळतच नाही. काय झालं र? कुत्र्याला कुत्र्याला भेलं बघा पोरग माझं.
तुला वाटलं का बिबट्या आला?
हम्म.
आपल्या नुसत्या आरावर बघा पिवायला लागले. तर अशी खमखमीत झणझणीत गावरान कोंबडीचं, गावरान काय कोंबडी नाही, इलायतीच कोंबडी आहे. अशी कोथिंबीर ती. तर या सगळ्यांनी चिकन खायला, चिकनची भाजी आज स्पेशलिटी आपल्याकडं आहे. मस्तपैकी आपलं असं. तरी ते घरात नव्हती, घरात होती म्हणून मी आई केलंय. तर आपल्याकडं जरा आज काय रेशनचा भात, तांदूळाचा भात केला नाही आपण, ते ह्याचा केला आहे.
मम्मी.
कसं?
चांतारा.
चांतारा. तर लई दिवसात ना आणला, कारण का आपल्याला मालकच आणून देते त्यांना गव्हाचं एक ठिक, तांदळाचं एक ठिक, त्याच्यामुळं हां, संपलं का. तर आज सुट्टी असून सुद्धा मला वेणी बी घालायला मिळेल नाही आणि काहीच नाही. तर हाय असंच अवतार आहे. तर आपल्या दाजीनं
हाय क्या गई निघ.
दोन मेहंदीच्या पुड्या आणल्या ते, कारण का सगळे पिकले ते केस. तर आता उद्या 7 वाजता मला ईट भरायची आहे आम्हाला. माती तर आणून टाकलेलीच आहे. मग आधी वीट भरा म्हणते ती 5,000, मग खाली करून या आणि खाली करून आल्यावर मग माती वाढा. तर आता उद्या 1-1:30 वाजते बघा. सुट्टी म्हणून असं आम्हाला अंगी लागत नाही बघा. चिकोला असला तर असं वाटतं की तेवढं सुख मिळतं एक तासभर बसायला, पण असं नाही भेटत. काय र?
पोरा बिला आला तर भ्या वाटल.
तर उद्या लई ताप आहे आपल्याला. आता उद्या व्हिडिओ काढायला मिळतोय का नाही ती सुद्धा मला सांगता येत नाही. तर खाली करायला गेल्यावर व्हिडिओ काढीन. तर तुमचा सपोर्ट असंच माझ्या पाठीशी राहू द्या, असंच आशीर्वाद तुमचा राहू द्या मला की. आणि तुम्ही एवढं नक्की की कमेंट करत सांगा, कमेंट करून मला फक्त सांगत जावा की माझ्या लय भारी मला वाटतं की बाबा आपल्या जवळची कोणीतरी आपल्याला आहे ती व्यक्ती.
सॉरी सॉरी.
आणि
बस.
कमेंट करते ती आणि विचारते ते आपल्याला बरं वाईट की की मग मला बी वाटतं की की बाबा आपला कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, तर मला फक्त नक्की सांगत जावा. एवढंच मला म्हणायचं आहे की फक्त मला कमेंट करून सांगत जावा. तर चला आता सगळ्याला बाय.
हाय सगळ्यांना. तर आज बघा काय बेत आमचा, चिकनची भाजी चुलीवरची, ते पण झणझणीत अशी मम्मीने बनवली. लॉंग व्हिडिओ टाकले, नक्की बघा.
हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय, सगळ्याला गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सगळ्याला चांगला जावो. तर आज आमच्या राधाताईचा वाढदिवस आहे बघा. तर राधाताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांनी राधाताईला माझ्या माझ्या सगळ्याच्या सगळी यूट्यूब फॅमिली जी आहे का नाही जेवढी, त्यांनी सगळ्यांनी शुभेच्छा द्या त्यांना, कारण का आज त्यांचा जन्मदिन आहे त्याच्यामुळं. तर आता आमची भटीवरली सुद्धा फॅमिली बघा वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे ते, आहे का नाही भाऊ?
राधाताईला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ताईला आमच्याकडून बी शुभेच्छा.
शुभेच्छा. हा. तर अजून एकदा खूप खूप शुभेच्छा ताईला, ताई बरं का तुम्हाला. तर दिराकू नका पण तुम्हाला शुभेच्छा. तर ते तुम्हाला बोलतेला सांगतेला. हां.
आंघोळ करायची.
हे जर लागलं बेडशीट तिथं इकडे द्या, इथं दाड. हां, तर द्या वहिनीला शुभेच्छा.
वहिनीला लाख लाख शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> आजचा दिवस विसरणार नाही कधीच, आहे का नाही? ही दिवस म्हणजे लय महत्वाचा आहे आमच्यासाठी, आहे का नाही? खास दिवस किराताईचा वाढदिवस म्हणजे. तर आता मला इथनं त्यांचा बड्डे ती करायला गेलं असतं, पण काय करणार, इथनं आम्हाला सवडच नाही तर काय काय करायचं. माती वडायची आपल्याला, परत अजून खेप भरायची, खेप भरून परत खाली करून यायचं, परत पट काढलेला आहे, पट काढाय तर तुम्हाला पट म्हणजे दाखवते, कारण का कुणाकुणाला समजत नाही पट म्हणजे काय. तरी बारकी चार फड आहे तर हे आपलं म्हणजे सगळ्याचं चार चार म्हणलं तरी 7 8 10 काय 15-16 हजार माल आहे फडात आपला. त्याच्यामुळं आणि हे आबाळ येते, अजून आबाळ आलं का लय भे असतं या. तर कागद ती आणून तर आधीच ठेवलेले आहे ते. तर काल बाजारला सगळी गेल्यावर मी एवढं इथं 20 खड्यांगा टाकू लागितले मालकाला. तर कारण का ही पट काढलेला काळा ही म्हणजे ही कोळसा ह्याच्यावर टाकलाय का नाही, ही बुजवून घेतलं, कारण का त्याच्यावर धुरळा गेला का ती पेटत नाही त्यासाठी. तर आता नारायण बाप्पा आता शिकू उगवले तर बघा, म्हणलं जरा सकाळ सकाळ शुभेच्छा द्यावा ताईला. तर मी काय अजून त्यांना फोन बिन केला नाही, कारण का ते जरा उशिराच उठते ते. आणि रात्रीच्या व्हिडिओमध्ये त्यांनी आधी एक दिवस व्हिडिओ टाकला नाही, मला वाटलं कामात असलेलं म्हणून टाकलं नसेल, पण ते आजारी पडल्या होत्या. तर मी त्यांना फोन करणारच आहे आता.
आणि आज तर लेकरांना सुट्टी रविवारची, त्याच्यामुळं तर लवकर उठत नाही त्या. आता बरं वाटतंय का नाही ह्यासाठी तर चौकशीसाठी तर मी फोन करणारच आहे. पण म्हणलं आधी यूट्यूब फॅमिलीला आपल्या सांगावं की आज राधाताईचा वाढदिवस आहे म्हणून. तर आज शनिवार असून सुट्टी, आज रविवार असून आपल्याला सुट्टी असून मी काय सारवून काढलं नाही, काय नाही, कारण का मालक आज लवकरच येणार आहे ती 8 वाजताच. त्याच्यामुळं म्हणलं आपलं काय सारवून ते होणार नाही. तर एका दिवशी आता सुट्टी असली तर घे. हा.
दात घास म्हणलं याला.
हां, हे घास बाळा दात. तर बघा यांची आता अशी झोपी झाली. ते ते कधी पहाटे 5लाच उठले ते, पण काय त्यांनी अजून आंघोळ केली नाही, फिरची अजून हे केलं. तर तायडाचं चाललंय आपल्या झाडून, एक घर राहिलेलं तेवढं. तर मी सगळं नीटनेटकं करून भांडी विंडी घासून सगळं झालं माझं ओके. सगळं एवढं मोठं पटांगण झाडायचं, तिथनं जी त्या टोकापासनं जी झाडायचं ते इथपर्यंत सगळं झाडायचं असं. इकडं आंघोळ ती केली, एवढी मोठी भांडी घासली, आपला गॅस ते पुसून. आता घरात काय दिसत नाही तुम्हाला, सगळं नीटनेटकं.
ताई, पाणी ठेव बरं पुराला बी. मी लगेच आंघोळ करतो.
तर चला, ते चालले तर आता आंघोळीला, मी करते चहा पाणी. चहा पाणी झालं.
सायकल अशी का टाकली या?
आ हे दादूला विचारा, दादूला सायकल का टाकली तशी? तरी दादू आपला खोडी करतोय. आणि कसा चुलीत जाळ लागलाय बघा आपल्या. हा बघा. तर आज सुट्टी दिवस असून सोनं सोनं वाटतं मला. मला काय का म्हणायला, पण मला करमत नाही सारवल्याशिवाय. पण काय करणार, नाही इलाज ना मला परत कामाला जावं लागतंय. आणि त्यात आज थंडी इतकी तर पडली की बोलायचं कामच नाही, लयच थंडी वाजते.
ए पुरे हा हे पाणी होतं तुम्हाला आंघोळीला.
त्या घागरीत पाणी असेल इसनायला घ्या तुम्हाला. तर चला आता टाईम भेटला तर लेकरांना आंघोळ घालते, नाही टाईम भेटला तर नाही घालत. आहे का नाही? आज सुट्टीचा दिवस कशी कुचमल्यावनी बसायची सकाळ सकाळ. आणि झालं आता एकदा ना झोप झाली, आळूक झाला, आंघोळ पांघोळ झाला का झालं त्यांचं धिंगाणा चालूच. आहे का नाही? शाळेत जाणार आहे का नाही मग आज? हम्म? होय होय होय, शाळेत जाणार आहे का नाही? ताय अ ताय,
बरं अजून होता.
दातन ते घास. हां, घासणार ना? आणि शाळेत जाणार का नाही? नाहीतर नाना मामा आज येणार आहे, है ना? तर ह्याला रात्री लई दम दिलाय बघा भावाने आमच्या, कारण का शाळेत जात नाही म्हणून. शाळेत म्हणजे 3 दिवस तर सुट्ट्याच होते शाळेला, त्याच्यामुळं. तर एवढा पाटल्यात आपल्या त्या दोघांच्या आंघोळ्या होत्या त्या. तर चला आता सगळ्याला बाय.